वर.
ते अशी अंधारात चल बरं.
अंधारात काय? अंधारात काय?
मला उजेडात भ्या वाटते. अय,
काय काय करणार?
आपण लय डेंजर माणूस आहे.
आणि तुम्ही काय करणार?
तू काय करणार?
आणि तुम्ही काय करणार?
एका धपक्यात लुगड्यात मुतवीन.
वाघ वाचलं बोलून मी.
हा हा गड्यासारख्या गड्याला तू
काय काय?
मारलं ह्या चार लोकात.
हा मग.
मग म्हणजे भर चौकात मला मारलं.
हा वाघोबा.
को- को- कोण ओरडेल? कुत्रा आहे कुत्रा. तुम्ही घाबरू नका.
हा, सगळी तुमच्या पाठीमागं आहे ती.
इकडे या, इकडे या. तुमच्या नादानं माझं भागन, तुम्ही घाबरू नका.
काय हो?
लय लाजते बघा.
हा नाच.
दाखवा.
काय झालंय?
शीज डान्स मी दाखवू का तुला करून? चल मागा. यायला, ह्याला मी काढून फसलो ना.
ए? नाचायला म्हणा.
नाचायला नाचायला
हा
कसं नाचायचं असतं? उठून उभं राहा बाय.
हा.
हे वाजा रे.
आ, वाघोबा, इकडे काय काय चालू आहे तुमचं?
माझ्या वाघोबाला शिकवतोय नाचायला.
बर, नाचा. ए, ए, तुमच्या वाघ्याला धरा.
ए वाघ्या, कसला डान्स आहे तुझा हे? कसला डान्स आहे?
आता ती बाय करत होती की मग अशी
हा, तसलं नाही.
आम्ही लहानपणी कशी करत होतो.
काय हे करत होत? तुमच्या टायमाला पाणी नव्हतं काय?
हा
होत पण कळत नव्हतो आम्ही बी शिकायला.
हा वाघोबा, देवाचा कार्यक्रम आहे, देवाचेच गाणे झाले पाहिजे.
आपण देवाचाच कार्यक्रम आहे कुठं, आपण तर काय भूताच आहे आहे का जरशा वरडला आता
काय हो?
नमस्ते बाई.
हा नमस्कार.
कुठली पार्टी तुमची?
माझी वय उक्कडगावची.
हा
उक्कडगावची.
पार्टी
हा
पार्टी नको आम्हाला.
का हो?
आमच्या आईनं म्हणली होती घरात दोन चार लेकरं बाळा आहेत, आणायची असली तर तुला दुधाची आण.
काय पाहिजे? हा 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 दुधाची पार्टी विचारता परत म्हशी बिशी आणल्या तेव्हा मी विकायला.
तुम्ही तर आता पार्टी म्हणला की
अहो जागरण गोंधळाची पार्टी.
अहो कार्यक्रम म्हणा की बाय, म्हणजे जागरण गोंधळाचा तुमचा कार्यक्रम आहे.
हा कार्यक्रम. हा हा मग आहे ते की, आहेत की.
तुमच्यात मुली वगैरे काय आहे? काढा बाहेर.
काय पुस्तकात तुला त्या काय पेपरात
अहो तसं नाही, पण मुली आहेत ना त्यांना सांगा मुलं आले की म्हणून.
आहे ते की. कोण आले? कशाला?
हा म्हणजे सुपारी देण्यासाठी माणसं आले ते.
हा हा
किती माणसं आहेत टोटल?
दहा.
म्हणजे मुरुळ्या किती?
दोन.
दोन मुरुळ्या आणि आठ माणसं.
हा आठ माणसं.
आणि बरं गड्यात गडीची भांडण लागत नाही. काय झालं आता? काय झालं काय?
तुम्ही काय म्हटला?
आम्हा दोन मुरुळ्या आणि आठ माणसं म्हणल्यास भांडणं लागायची नाही का?
अहो ती वाजवणारी आहे ती वाघोबा पाहुण.
म्हणजे नुसती वागवते ती होय.
अहो वाजवते ती.
हा मला वाटलं वागवते.
काय
हा ही असंच काय तुमचं असेल ती, ही ही तुमचं साहित्य काय असेल ती.
काय? हा
हा कुठं आहे ती बोलवा बरं, मुरळ्या मुली बोलवा.
बोलू का?
हा
काय का आशा उषा बाळ बेबी शकुंतला.
बा बाळभूमी शिकून काढा.
काढा
आमचे बी भरपूर पोर आहे ती.
कुठं आहे ती? काढा बाहेर.
ही काय ही सगळी पोरच आहे ती, ही आपलीच पोर आहेत.
कुणाची? पोर आहे ती.
आपली म्हणजे आपले आपल्या दोघांची नाव.
मग कुणाची?
ही माझ्या रांकीची पोरं.
हा रांकीची पोर.
ए मुलांनो या रे पुढं. ए पोरा इकडे.
हा हा वाघ पाहुणा ती सगळ्यात बारकं दिसते बघा. तो का ती पडेल
नाही बारकं नाही ती, सगळ्यात सगळ्यात थोरला आहे ती.
मग बर.
हा पण ए गपरे तू. हे काय झालंय भाई?
हा
ही खाऊन खाऊन झाला ही झालंय.
कुजलंय होय.
हा खाऊन कुजल्या म्हणजे ह्याचा मूळ दिवसच नीट झाला नाही.
मुडदूसच नीट झाला नाही, ती मुडदू झाला होय त्याला.
ही सगळी म्हणजे माझ्या रांकीची मुलं, एका शाळेत शिक्षण झालेलं.
बर बर.
हो ऐकलं रे?
माईक
हा, ही माझी माझ्या रांडीची पोरं, माझ्या रांकीची पोरं. बोंबलायला काय शिंक्या चुकलो तो रे? हा? नाही, तो बोलून सुधारणार तर सुधारून तर मग ते म्हणला नरड्यात गुडघ्यात काय गुडघ्यात नरडा पाय घालून.
काय झालं?
ती उलट बोलतय हो.
अरे नरड्यात का गुडघ्यात पाय घालीन म्हणून.
ला- हे आपलं मागं दीड एकर सर्कल आहे. बाय, ही तुमच्या कोण
काय हो? बहिणी माझ्या. ही माझं लाडाचं बबड, ही माझं लाडाचं बबड.
बाय? तसंच माझं बी हे संडासचं डबडं.
कोण हो? जास्त डबड आहे.
हे बाय का मारती या?
ए, तुझ्या मायचा मार खाऊ वरावर.
अरे तोंड बोलतय.
हा, आणि अंग मार खातय तुझं.
काय मार खाते?
आ, तोंड बोलतोय ना, अंग मार खातय.
अंग
हा.
बोंबलले.
हो हो, वाघोबा काय झालं?
होय इकडे, हो इकडे होय.
ही
ही माझी मम्मी, ही माझी मम्मी.
काय ही मम्मी मम्मी हो.
हा काय? आ? काय झालंय?
ही तुमची मम्मी.
हा मग
मला हिला हिरवट कशी फुटली?
बापावर बापावर गेली बन.
हो पाहुणा, आम्ही आईवर गेला आणि ती बापावर गेली.
म्हणजे ह्या बावर पडली काय?
हा
बाय, तुझा तसाच उकरगावच्या शिवाना झाला पाहिजे. हिला कॅन्सल करा, हे आमच्या बजेटमध्ये बसत नाही.
का हो?
ओव्हरलोड माल आपण वापरत नाही.
बरोबर आहे.
कशाला उगा त्याला हा रोजच प्लेटला पैसे.
कशाला उभं खायला उभं? मग काय?
ही कोण?
ही माझी मम्मी.
काय ही तुमची मम्मी आणि तुम्ही
मम्मी हा, मी हिची आई.
बाया उलटल्या.
हा उलट बोलल्या म्हणा की.
हा, उलट बोलले, उलट बोलले. ही तुमची तुम्ही आमच्या तसं नाही बाय.
मम्मी आई. मग कसं आहे हो?
ही पाहिलं यानं बारा बायला रेडा सोडला. हो का? याला थांब. तुला तुला काल होणार नाही नाही, थांब रे.
नाही, आमचं बी तसंच आहे.
हा हा तुमचं कसं आहे?
थांबा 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 थांबा, मी नीट सांगतो. पुन्हा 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 तुमच्या तिकडं ऐकायला दुसरं
अगं या आम्हाला सुधरून बोलायचं.
कसं आहे तुमचं?
हे आहे तिकडे नाही.
हा ही माझी मम्मी.
आता तुम्ही काय म्हणला? ही मम्मी
हा काय झालं?
मम्मी हो.
काय झालंय?
नाही, नाही, मम्मी ही तुमची मम्मी आणि तुम्ही आमच्या तसं नाही बा.
हा मम्मी, मी हिची आई. मग कसं आहे हो?
युवराज काय लागा, ही ही माझ्या सगळ्यात थोरलं पोरगं.
बर.
ही तुमची मम्मी आणि तुम्ही?
हा मम्मी, मी हिची आई. माईक लावा की
आमचं काय नाही तसं बाय.
कसं हो?
ही आहेत ना, ही माझे दोन पप्पा,
हा ते तुमचे पप्पा आणि तुम्ही?
मी यांच्या आईचा नवरा. अरे मला गाव
गोळ करा ना.
मला घरला सोडा, मला घरला सोडा, त्या बायला मला घरी सोडा.
कशा?
हा मग कोण आहे आता माझ्या संग यायचे? राव तुम्ही सहज गोष्टीला मारताय राव. हा? असं असतंय काय कुठं?
मग
सहजासहजी मारताय राव. मगापासून मला बाईनं पचा पचा मारले,
हे चटाचट म्हणा.
चटा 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 मारले.
हा नमस्कार.
झालेली टिंगल मस्करी सोडून द्या.
बर सुजा थांब ना.
अर्ध्या भाकरीचं काम केलं बघा त्यांनी वाजवून एवढं. बरं असू द्या, मला काय म्हणायचं भाई, ही तुमच्या जागरण गोंधळाची पार्टी कुठली?
काय हो? उकडगाव.
उकळगाव.
हा
बर बर. किती टोटल माणसं सगळी?
दहा.
दहा माणसं सगळी जिवंत आहे ती ना?
हो. नाही सगळे मेलेले आणले ते.
नाही नाही, म्हणजे सगळी जागेवर आहेत का असं विचारलं.
हा आहे ती सगळी जागेवरच आहे.
बरं, तुम्ही एका रात्रीला किती घेता?
ए
कार्यक्रमाची काय पैसे सुपारी काय?
सुपारी म्हणा की
हा मग राव तुम्हाला बोलीपर्यंत कसं काय जमत नाही.
तुम्ही स्पष्ट बोलत आहो पाहुणं.
आम्ही स्पष्टच बोलतोय भाय.
मग एका रात्रीला किती घेता म्हणजे
हा मग कार्यक्रम रात्रीच असतो काय दिवसा असतो?
पाहुणं?
थेर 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 ए
काय झालं काय झालं?
पुरीत बोकाड शिजलं. तुझ्या आईला मगाशी कापलं होतं, आता कुठनं तिथं झालं? मी तर खाल्लं बी नाही, मला आताच आणलंय.
पाहुणा पन्नास हजार रुपये सुपारी होती.
हा काय आम्हाला काय वाघ्या मुरळी विकत घ्यायची होय?
पन्नास. मग किती?
काय बोलताय राव? हा अहो तोंड तुमचं म्हणजे काय बी बोलताय काय?
काय झालं?
आ अहो बघा गेलं आमचं गाव लहान, हा तुमची पार्टी मोठी आणि कुशाल पन्नास हजार सांगितले.
हा मला परवडत नाही.
नाही नाही, कसं आहे बाय बघा.
मग किती म्हणतो? हा
हिशेब करून बोल बर का, हिशेब करून बोल.
हा आयला सगळ्या गावात हुशार माणूस मी, सगळ्या शिक्षण माझं झालेलं.
माझ्या खिशाचा हिस्सा घ्यावा लागेल.
आपलं काय साधं शिक्षण झालेलं नाही.
मग किती झाली हो?
अहो गावात मॅट्रिक पास म्हणलं तर फक्त बापुरसाळच.
बर
एकदा मला सरनं विचारले प्रश्न.
काय हो? कुठला?
आमच्या वर्गामध्ये आम्ही पन्नास मुलं होतो.
पन्नास.
मला सरनं म्हणले, बापूराव एका एक डझन मध्ये
हा
शंभर रुपयामध्ये एक डझन आंबे आणले, मग एक आंबा पडला कसा?
बर. हा
कुठल्याच पोराला उत्तर आलं नाही.
बर.
लगेच मी उठलो आणि म्हणलो, मला सरनं विचारले, बापूराव शंभर रुपयाला एक डझन आंबे आणले, एक आंबा पडला कसा?
हा बर.
मी लगेच म्हणलं सरला, खाल्लं पिशवी फाटली असं.
कसा पडला? कसा हो? फाटल्या. ऐ, उत्तर
आणि मग कसा एक पडला मला काय माहिती. उत्तर उत्तर
तसं नव म्हणत, ती गणितातलं विचारत होत. पिशवी फाटली तिथलं नव्हतं विचारत.
हाय. पिशवी फाटली मुळे तर ह्याच ऑपरेशन केले, साठ हजार मी दिले.
कुणाचा?
हे काय यांच्या मम्मीच. बरं असू द्या बाय, जाऊ द्या.
काय हो? हा
तर असं करा, तुमचा कार्यक्रम आमच्या खंडोबा यात्रेनिमित्त गावात न्यायचा आहे काय, तर आम्ही तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक पाच हजार एकावन्न देऊ, कारण गाव लहान आहे.
कसं? बर. हा हा बर. बर.
आणि तसंच तुमची किती माणसं आहे ती, जेवणाची सोय कशी?
दहा. नाही, आम्ही घरनं डबे आणलो होय. तुमच्याकडे असतंय पाहुणं जेवण?
काय पाच हजार रुपये दिले आमच्याकडे कुठलं जेवण, गावात गावकऱ्याचं जेवण मा वाघ्या म्हणून येतो.
तुमच्याकडे असतंय? हा काही. हा छान. आम्ही घरनं डबे ते आणतो आणि तो सगळ्या गावाचं पण आम्हीच बनवून आणतो.
बरं बरं असू द्या बाई.
काय हो?
एकंदर आता तुम्ही देवाची कोण आहे?
मी देवाची देवदाशी.
काय
देवाची देवदाशी.
तुझ्या
हा? काय
नाही ते सांगत होतो यांना,
वा पाहुणा खंड
घाबरू नका, मी मारत नाही तुम्हाला.
खंडोबाच्या मुरुड्या
म्हणजे तुम्ही कोण देवाची?
देवदाशी.
तरी म्हणलं मगाची आमटी का लागत अशी,
कशी?
ला काय आणि झाली म्हणून मीठ टाकून प्याला की र. मला पोराने आता आले आले सांगितले. बरं असू द्या बाय, ही कार्यक्रम तुमचा छान वाटला.
काय हो? बर.
असंच एखादं देवाचं खंडोबाचं कुठलं गीत म्हणणार तुम्ही?
कुठलं पण?
ते तुम्हाला खंडोबाचं गीत येतं का त्या चित्रपटातलं की बानूसाठी देव चंदनपुरी गेला, एक चित्रपट आहे.
को कोणचं? बर. कोणचा?
अहो त्यातलं गाणं येत नाही का तुम्हाला?
नाही की तुम्ही म्हणून दाखवा.
तेरे अंगोन में मेरा क्या काम है.
हा धावा झोप. खंडोबाचं गाणं आहे होय ती.
मला एकट्याला झोप येते का आता? बरं तुमच्या मनाने एखादा देवाचं गीत म्हणा.
हॅलो.
Hello hello
Hello
hello hello
hello. बरोबर आहे ना?
अहो माणसा म्हणे थांबा देवा ऐकून घ्याव. अहो माणसा म्हणे थांबा देवा ऐकून घ्याव. नका जाऊ सोडून धनगराची वानू संसार माझा टाकाल मोडून मल्हारी. नका जाऊ सोडून धनगराची वानू संसार माझा टाकाल मोडून मल्हारी. अहो माणसा म्हणे थांबा देवा ऐकून घ्याव. माणसा म्हणे थांबा देवा ऐकून घ्याव. नका जाऊ सोडून धनगराची वानू संसार माझा टाकाल मोडून मल्हारी. नका जाऊ सोडून धनगराची वानू संसार माझा टाकाल मोडून मल्हारी. नका नका देवा मला सोडून जाऊ, तुम्हा एकटी मी सांगा कशी राहू. नका नका देवा मला सोडून जाऊ, तुम्हा एकटी मी सांगा कशी राहू. लया गाव आहे ती वानू नका गडावरी आणू. लया गाव आहे ती वानू नका गडावरी आणू. सांगते हात जोडून धनगराची वानू.
संसार माझा टाकाल मोडून. हरी सांगते हात जोडून धनगराची बानू, संसार माझा टाकाल मोडून. अचानक अशी तुम्ही सोडली होतात, आदल्या जन्मीच देवा तुमचं माझं नात. आता कशी तुम्ही सोडली होतात, आदल्या जन्मीच देवा तुमचं माझं नात. झाला व्याकुळ हा जीव थोडी करा माझी किव, व्याकुळ हा जीव थोडी करा माझी किव. लग्नात देवा जाऊ सोडून संसार माझा टाकाल मोडून. हरी लग्नात देवा जाऊ सोडून संसार माझा टाकाल मोडून. हरी
देवाची सोनी जेजुरी, तुम्हा देवाची सोनी जेजुरी, तुम्हा देवाची सोनी जेजुरी.
अहो असं म्हणे थांबा देवा ऐकून घ्यावं, असं म्हणे थांबा देवा ऐकून घ्यावं. नका जाऊ सोडून धनगराची बानू, संसार माझा टाकाल मोडून. हरी तुम्हा विना देवा ही तुझी जेजुरी, तुम्हा विना देवा ही तुझी जेजुरी, तुम्हा विना देवा ही तुझी जेजुरी, तुम्हा विना देवा ही तुझी जेजुरी.
हॅलो. आ रूप घेऊन म्हाताराचं राखी बानूच्या मेंढराला असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतरी मार्तंड मल्हारी, शिवावतरी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला त्याच मारून घोड्याला निघाला वाड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
मारून घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बाजूला. टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
त्याच मारून घोड्याला निघाला वाड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता खाली, लावली नारदानी आवाज म्हातारानी.
नवची कली माणसाराणी, नवची कली माणसाराणी, नवची कली माणसाराणी, नवची कली माणसाराणी.
लावली नारदाची वाणी देवाच्या पडता खाली, लावली नारदानी आवाज म्हातारानी.
नवची कली माणसाराणी, लावली नारदानी, नवची कली.
हात पडली घोड्याला, जवळ झाला म्हातारा, हात पडली घोड्याला, बाजू पडली फंद्याला. टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
मारून घोड्याला निघाला माणसं वाड्याला, मारून घोड्याला निघाला माणसं वाड्याला.